अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्यांनी या ठिकाणी आपल्याला अगोदरच सांगितलं होतं की येत्या सहा तारखेला आम्ही इथे येणार आहे आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेणार आहे. आणि त्याच्या पाठीमागचं कारण असं की येत्या अकरा तारखेला सन्माननीय आपल्या पक्षाचे सर्वेसर्वा सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे
त्याच्यासाठीच त्याला पद आहे. नुसतं पद घेऊन सामाजिक काम होतंय, परंतु निवडणूक सुद्धा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यावेळेस सगळ्यांच्या याच्या समोरच भूमिका मांडली होती. आणि माझा मतदारसंघ परतूर आहे. माझ्या मतदारसंघ माणूस जर भेटत असेल, आम्ही बघतो, तुम्ही बघा, आमची हरकत नाही त्या माणसाला. तुमची इच्छा असेल तर, माझी इच्छा आहे तर कोणी जर
हो असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आदरणीय राज ठाकरे साहेब.